नमस्कार, मी shyamugale, आपण पाहतात फ्री मीडिया. नाशिक जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक ही तोट्यात आहे. तोट्यातील बँक बाहेर काढण्यासाठी दीड वर्षापूर्वी राज्याचे उपमुख्यमंत्री आणि अर्थमंत्री अजित पवार आणि त्यांच्याच पक्षाचे तत्कालीन सहकार मंत्री दिलीप वळसे पाटील यांच्या उपस्थितीत बैठक झाली आणि जिल्हा बँकेला या तोट्याच्या गर्तेतून बाहेर काढण्याचा निर्णय झाला. चांगल्या प्रशासकाची नियुक्ती करायची आणि या बँकेची वसुली करून ही बँक ऊर्जितावस्थेत आणायची असा त्यावेळेस निर्णय झाला. त्यानंतर तीन प्रशासक नेमले गेले. पहिल्या प्रशासकाला काम जमलं नाही म्हणून त्यांना बदलण्यात आलं. दुसऱ्या प्रशासकाची अशीच परिस्थिती झाली आणि आता तिसऱ्या प्रशासकानं जिल्हा बँकेच्या प्रशासक पदाचा राजीनामा दिलेला आहे. जिल्हा बँकेच्या प्रशासकाने राजीनाम्याचं कारण जाहीर केलेलं नाही, परंतु गेल्या महिना दीड महिन्यामध्ये जी परिस्थिती निर्माण झालेली आहे ती बघितली तर प्रशासकाने राजीनामा का दिला असावा याचा अंदाज येतो. ही निर्माण झालेली परिस्थिती, तिचा जिल्हा बँकेवर होणारा परिणाम आणि जिल्हा बँकेच्या प्रशासकाच्या राजीनाम्याचे कारण या विषयावर आज आपण बोलणार आहोत. नाशिक जिल्हा बँकेचे साधारणपणे बावीसशे ते तेवीसशे कोटी रुपये कर्ज थकीत आहे. हे कर्ज छप्पन्न हजार थकबाकीदारांकडे थकीत आहे. या थकबाकीदारांच्या विरोधात आता नुकताच राजीनामा दिलेले प्रशासक चव्हाण यांनी कर्ज वसुलीची धडक मोहीम राबवली होती. या मोहिमेमध्ये त्यांनी जवळपास अकराशे थकबाकीदारांच्या सात बारा उतार्यावरती जिल्हा बँकेचं नाव लावलं होतं आणि त्यानंतर पुढे कारवाई करण्यात येणार होती. प्रशासकांच्या या धडक कारवाईच्या विरोधामध्ये शेतकरी बचाव समितीच्या नावाने काही शेतकरी एकत्र झाले आणि त्यांनी जिल्हा बँकेची ही धडक कारवाई करण्या मागे घेण्याची मागणी केली. शेतकऱ्यांची मागणी योग्य आहे याबाबत काही संशय नाही. शेतकऱ्यांच्या पिकाला भाव मिळत नसेल किंवा इतर नैसर्गिक आपत्तीमुळे त्यांना त्या वर्षामध्ये चांगलं पीक आलं नाही, पैसे आले नाही आणि त्यांनी बँकेची परतफेड करण्याची ऐपत नव्हती म्हणून त्यांचं कर्ज थकलं असेल तर ही बाब गृहीत धरण्यासारखी आहे. याबाबत कुणाचं दुमत असण्याचं कारण नाही. यामुळे शेतकऱ्यांनी एकत्र येऊन जिल्हा बँकेची धडक मोहीम बंद करावी ही मागणी केली. यात काही चुकीचं आहे किंवा गैर आहे असं वाटत नाही. ही मागणी लक्षात घेऊन राज्याचे कृषी मंत्री manikraokokate यांनी मागच्या महिन्यामध्ये एक बैठक घेतली. या बैठकीला जिल्हा बँकेचे सर्व माजी संचालक, आजी माजी आमदार आणि शेतकऱ्यांचे काही प्रतिनिधी, जिल्हा बँकेचे प्रशासक आणि राज्य बँकेचेही प्रशासक उपस्थित होते. या बैठकीमध्ये manikraokokate यांनी जिल्हा बँकेने पुढच्या तीन महिने वसुलीला स्थगिती द्यावी असे आदेश दिले. हे आदेश देतानाच त्यांनी थकबाकीदारांना वन टाइम सेटलमेंटसाठी एक चांगली योजना तयार करावी असंही सांगितलं. त्यानंतर काही दिवसांनी राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या दालनामध्ये या संदर्भात बैठक झाली. या बैठकीमध्ये उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी जिल्हा बँकेला व्याजाच्या दरामध्ये काही सवलत देण्याच्या सूचना दिल्या. त्यांनी दिलेल्या सूचनेनुसार एक लाखापर्यंत कर्ज घेतलेल्या शेतकऱ्यांकडून दोन टक्के दराने व्याज आकारणी करावी. एक लाख ते पाच लाख पर्यंत कर्ज घेतलेल्या शेतकऱ्यांवरती तीन टक्क्याने व्याज आकारणी करावी आणि पाच लाख ते दहा टक् दहा लाखापर्यंत कर्ज घेतलेल्या शेतकऱ्यांवरती चार टक्क्याने व्याज दर आकारणी करावी आणि दहा लाखापेक्षा अधिक कर्ज घेतलेल्या शेतकऱ्यांकडे पाच टक्के व्याज दराने आकारणी करावी. ही आकारणी सरळ व्याज पद्धतीने करावी अशी सूचना त्यांनी दिली. अर्थात उपमुख्यमंत्री यांनी हे आदेश दिल्यानंतर बँकेने तसे काही नियोजन करण्याचं ठरवलं असतानाच त्यापूर्वीच पुन्हा या थकबाकीदार शेतकऱ्यांच्या वतीनं असं सांगण्यात आलं की आम्हाला ही सवलत दिलेली व्याजाची रक्कम मान्य नाही, शेतकऱ्यांचं संपूर्ण व्याज माफ करण्यात यावं, आम्ही फक्त मुद्दल भरण्यास तयार आहोत. म्हणजेच आधी manikraokokate आणि नंतर अजित पवार यांनी घेतलेला निर्णयही या थकबाकीदार शेतकऱ्यांना मान्य नाही. त्यांना एकतर संपूर्ण कर्जमाफी हवी आहे आणि तुम्ही कर्जमाफी देऊ शकत नसाल तर किमान संपूर्ण व्याजमाफी हवी आहे. आता उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी जिल्हा बँकेला जे व्याजमाफीचे दर ठरवून दिले होते त्या दराप्रमाणे सुद्धा जिल्हा बँकेला साधारणपणे आठशे ते नऊशे कोटी रुपये तोटा होत आहे. नाशिक जिल्हा मध्यवर्ती बँकेचा आधीच कॅश रिझर्व्ह रेशो म्हणजे सी आर आर मेंटेन नाही. तो सी आर आर मेंटेन करण्यासाठी जिल्हा बँकेला आठशे ते नऊशे कोटी रुपयांची गरज आहे. ही गरज भाग भांडवलाच्या स्वरूपात देण्यास राज्य सरकारने तूर्तास मान्यता दिलेली आहे. मात्र जिल्हा बँकेने प्रस्ताव पाठवून सुद्धा अद्याप ते पैसे मिळालेले नाही. म्हणजे आधीच नऊशे कोटींचा तोटा असताना आता उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी जिल्हा बँकेला व्याज माफी देण्यासंदर्भात जे निर्देश दिले आहे त्यामुळे सुद्धा नऊशे कोटींचा तोटा होणार आहे. म्हणजे आधीच बुडालेल्या जिल्हा बँकेला अठराशे कोटी रुपयांचा तोटा त्याच्या डोक्यावर ठेवण्याचा निर्णय राज्याच्या दोन मंत्र्यांनी घेतलेला आहे. शेतकऱ्यांची संपूर्ण कर्जमाफीची मागणी असो किंवा संपूर्ण व्याजमाफीची मागणी असो, ही मागणी मान्य करायची असेल आणि राज्य सरकारला त्या मागणीविषयी सहानुभूती असेल तर राज्य सरकारने स्वतःच्या तिजोरीतून ती रक्कम देण्याची तयारी दर्शवली पाहिजे.
म्हणजे जिल्हा बँकेने फक्त मुद्दल वसूल करावी आणि उरलेलं जे व्याजाची रक्कम आहे ती राज्य सरकार जिल्हा बँकेला देईल अशी भूमिका या मंत्र्यांनी घेणं अपेक्षित होतं. प्रत्यक्षामध्ये हे मंत्री जिल्हा बँकेच्या प्रशासकांना तुम्ही आम्ही सांगतो त्याप्रमाणे व्याज माफी द्या, आम्ही सांगतो त्याप्रमाणे कर्ज वसुलीला स्थगिती द्या अशा पद्धतीचे आदेश देत आहेत. ही बाब जिल्हा बँकेच्या भवितव्याबाबत धोकादायक आहे. या निर्णयाची अंमलबजावणी झाल्यास जिल्हा बँकेचा अठराशे कोटी रुपये तोटा कसा भरून निघणार अशी चिंता प्रशासकाला असेल व प्रशासकाने ती भावना व्यक्त केली असेल तर त्या प्रशासकाला राजीनामा देण्यास भाग पाडण्यानं जिल्हा बँकेचं कोणतं हित साधणार आहे हा प्रश्न आहे. समजा आता या मंत्र्यांच्या मर्जीतील नवीन प्रशासक आणला आणि त्या प्रशासकाकडून त्यांच्या मनातील कल्पनांची अंमलबजावणी केली तर त्यामुळे होणारा जिल्हा बँकेचा तोटा हे मंत्री कसा भरून काढणार आहेत आणि एवढ्या मोठ्या तोट्यात गेलेली ही बँक पुन्हा ऊर्जितावस्थेत कशी येणार आहे हा प्रश्न आहे. हा मंत्र्यांच्या निर्णयाचा किंवा त्यांनी घेतलेल्या निर्णयांच्या केलेल्या अंमलबजावणीचा प्रश्न नाही, हा जिल्हा बँकेच्या भवितव्याचा प्रश्न आहे. जे सीमांत गोरगरीब शेतकरी आहेत त्या शेतकऱ्यांना आजही जिल्हा बँक हीच आधार आहे आणि ती जिल्हा बँक बुडाली तर हे शेतकरी कुठे जाणार हा मुख्य प्रश्न आहे. आणि त्याबाबत या धोरणकर्त्यांनी, राज्यकर्त्यांनी योग्य निर्णय घ्यावा आणि जिल्हा बँक वाचवावा अशी सामान्य शेतकऱ्यांची मागणी आहे, इच्छा आहे. त्याकडे सहानुभूतीनं बघितलं जाईल आणि बँक वाचवण्यासाठी मंत्रिपदाचा उपयोग केला जाईल अशी माफक अपेक्षा करूया. अशाच प्रकारची माहिती आणि विश्लेषणासाठी बघत राहा फ्री मीडिया. फ्री मीडियाला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.